माननीय श्री गणेश पुजारी सरांचा सत्कार माननीय गणेश पुजारी सरांचा सत्कार होनमाने सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पुढे या सर. हा, समोर समोर.
यानंतर माननीय श्री विष्णू माने सरांचा सत्कार माननीय श्री संभाजी सोळ साहेब साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माजी नगरसेवक सांगली महानगरपालिका सरांचा सत्कार माननीय श्री संभाजी सोळ उपाध्यक्ष Adivasi Dhangar Sahitya Sammelan यांच्या हस्ते होत आहे. माननीय श्री अमोल पांढरे यांचा सत्कार माननीय श्री चोपडे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री अमोल पांढरे सरांनी व्यासपीठावर यायचं आहे. यांचा सत्कार माजी संमेलनाध्यक्ष माननीय श्री चोपडे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
अतिथी देवो भव उक्तीप्रमाणे या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हुलजंतीचे महाराया सन्माननीय आडेबाप्पा पुजारी महाराया त्यांच्याबरोबर आलेले सर्व त्यांचे सहकारी या सर्वांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. आडेबाप्पा पुजारी यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यावं.
यानंतर या सोहळ्यामध्ये दरवर्षी जे संमेलनाचे माजी अध्यक्ष असतात ते विद्यमान अध्यक्षाकडे पुढील संमेलनाची सगळी सूत्र, जबाबदाऱ्या या ठिकाणी प्रदान करीत असतात आणि तो प्रदान सोहळा या ठिकाणी आता संपन्न होत आहे. या ठिकाणी हा प्रदान सोहळा संपन्न होत असताना या सोहळ्याचे माजी अध्यक्ष सन्माननीय चोपडे साहेब यांच्याकडून जे नूतन अध्यक्ष आहेत, आपणा सर्वांचे लाडके नेते समाजभूषण ॲडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब यांच्याकडे त्यांनी सगळी सूत्र सुपूर्द करावीत आणि तो सोहळा इथं संपन्न होतोय. आपण सर्वांनी मोठ्यानं टाळ्या वाजून त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊया. माजी अध्यक्ष चोपडे साहेबांनी आदरणीय रुपनवर साहेबांच्याकडे सूत्र सुपूर्द केलेली आहेत. खूप खूप धन्यवाद. जय मल्हार. बाळू मामाच्या नावानं.
मग आता
हो हो
या तुम्हाला काय नाव पाहिजे आता त्यात?
नाही नाही काय नाही. हॅलो, या ठिकाणी या संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय ॲडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब यांनी एक सूचना मांडली की दरवर्षी Adivasi Dhangar Sahityasammelan जे घेतलं जातं त्याचे जे सर्वे सर्व आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत, अत्यंत हिरिरीनं वयाचा विचार न करता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून.